नमस्कार मित्रांनो, एकदा पुन्हा स्वागत आहे तुमचं KURESH SHAH motivational market information या चॅनलमध्ये. मित्रांनो, आपण रोजप्रमाणे आलेलो आहे महाराष्ट्राचा सुप्रसिद्ध असे मिरची मार्केट पिंपळगाव रेणुका येथे आणि आपण दर दिवशी या मार्केटचे भाव दाखवण्याचा प्रयत्न करीत आहे. याला आपला प्रतिसाद पण चांगला येत आहे मित्रांनो. तर आपण नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लाईक करत चला. तर मित्रांनो, बोलूया आजच्या भावाबद्दल. आजची तारीख 3 सप्टेंबर 2025 आणि सध्या 5 वाजून 10 मिनटं झालेले आहे. आपला व्हिडिओ उशीर येण्याचं कारण आतापर्यंत G4 मिरचीचे भाव उघडले नव्हते, त्यामुळे आपला व्हिडिओ येण्याकरता थोडंसं वेळ झालेला आहे. तर बोलूया मित्रांनो आजच्या भावाबद्दल. तर शिमला तर काही आज मार्केटला दिसली नाही. त्यानंतर मित्रांनो पिकाडोर मिरची हे 7 रुपयापर्यंत भाव गेलेले आहे. त्यानंतर मित्रांनो बळीराम मिरची, बळीरामचे जे भाव होते आज ते 10 ते 12 रुपयापर्यंत बळीराम मिरची घेण्यात आलेली आहे. त्यानंतर मित्रांनो ज्वेलरी हे 15 ते 20, काही ठिकाणी 22 रुपयापर्यंत पण घेण्यात आलेली आहे. आणि त्यानंतर आरमार मिरची मित्रांनो, आरमारचे भाव 18 ते 22 रुपयापर्यंत आरमार मिरची घेण्यात येते. त्यानंतर मित्रांनो पोपटवाल 40 ते 45 रुपयापर्यंत पोपटवाल आज गेलेला आहे. त्यानंतर मित्रांनो आपले गवारचे सध्याचे जे भाव होते ते आज 30 रुपयापर्यंत गवार घेण्यात येते. आणि त्यानंतर मित्रांनो गोबी हे 6 ते 10 रुपयापर्यंत गोबी घेण्यात येते. त्यानंतर महत्त्वाची मिरची मित्रांनो ज्याबद्दल आपण बोलूया, G4, शार्कपन, तलवार या मिरचीचे भाव आतापर्यंत उघडले नव्हते, आता सध्या सुरू झालेले आहे. तर सध्या वेळ झालेली मित्रांनो 5 वाजून 10 मिनटं झालेले आहे आणि आता मार्केट हळूहळू सुरू झालेलं आहे. कालपेक्षा थोडीशी आवक आज थोडी जास्त आहे, कालपेक्षा काल फार कमी आवक होती. तर सध्या जे मार्केट उघडलेले ते 29 रुपयापासून तर 30 रुपयापर्यंत सध्या मिरची खरेदी होत आहे. 29 रुपयापासून तर 30 रुपयापर्यंत सध्या G4चे मार्केट सध्या सुरू झालेले आहे. हा 1-2 रुपयात वाढ किंवा घसरण पुन्हा जाणू शकते. शेवटी मार्केट मित्रांनो मार्केटच्या आवकनुसार डिपेंड राहील, पण कालपेक्षा आज थोडीशी आवकमध्ये वाढ झालेली दिसते आहे. तर मित्रांनो असे रोज व्हिडिओ बघण्याकरता जास्तीत जास्त लाईक करत चला आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करत चला. आपण रोज भाव दाखवण्याचा प्रयत्न करेल. तर उद्या पुन्हा भेटूया मित्रांनो, जसे पण भाव पण होतात तसे आपल्याला व्हिडिओ देण्याचा प्रयत्न करू. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, चॅनलला शेअर सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद मित्रांनो.